नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या दिवशी बहीण भावाला राखी बांधते, औक्षण करून भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते. भाऊ आपल्या बहिणीला आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. दरवर्षीप्रमाणे राखी पौर्णिमेला भद्राची सावली असणार आहे, तसेच राहू कालही असणार आहे. रक्षाबंधना दिवशी आपल्या भावाला राखी कधी बांधावी, भद्रा काळ कधी आहे, भद्रा काळ अशुभ का समजला जातो, आपण यावेळेत राखी बांधली तर चालते का, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये आपले मनापासून स्वागत करते. शनिवार दिनांक 9 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. पौर्णिमा तिथी ही 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होते आणि शनिवारी 9 ऑगस्टला दुपारी 1:24 पौर्णिमा तिथी असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील राखी पौर्णिमेला भद्राची सावली असणार आहे. ब्रह्मदेवांच्या सूचनेनुसार पंचांगामध्ये भद्रा काळ निश्चित करण्यात आला आहे. ज्यावेळी विष्टीकरण योग असतो त्या काळात भद्रा काळ असतो. भद्रा काळ अशुभ मानला जातो. भद्रा ही भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे, तर ती शनिदेवांची बहीण देखील आहे. शनिदेवाप्रमाणेच भद्रा देखील स्वभावाने उग्र आहे. ब्रह्मदेवाने भद्राला शाप दिला होता की जो कोणी भद्रा काळात मंगल कार्य करेल त्याला त्यामध्ये यश येणार नाही. भद्रा काळातच रावणाच्या बहिणीने रावणाला राखी बांधली होती, त्यामुळे रावणाचे सर्व काही संपले. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधली जात नाही. भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. नारळी पौर्णिमे दिवशी जर भद्रा काळ असेल तर त्यावेळेत बहिणीने भावाला राखी बांधू नये असे म्हटले जाते. पण योगायोगाने यावर्षी पौर्णिमा तिथीमध्ये भद्रा काळ आहे, परंतु उदय तिथीनुसार आपण पौर्णिमा तिथी रक्षाबंधन हे 9 तारखेला करणार आहे. भद्रा काळ हा 8 तारखेला दुपारी 2:12 पासून ते 8 तारखेच्या मध्यरात्री 1:52 भद्रा काळ आहे. उदय तिथीनुसार आपण पौर्णिमा तिथी ही 9 तारखेलाच ग्राह्य धरली जाते. त्यामुळे रक्षाबंधनासारख्या पवित्र सणावर भद्राची कोणतीही छाया नाही. त्यामुळे शनिवारी 9 तारखेला आपण रक्षाबंधन अगदी दिवसभर साजरे करू शकतो, आपल्या भावाला राखी बांधू शकतो. पण जर आपल्याला अगदी शुभ मुहूर्तावरच राखी बांधायची असेल तर आपण सकाळी 5:30 वाजल्यापासून दुपारी 1:24 आपण कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकतो. राहू काळातही राखी बांधली जात नाही. तर हा राहू काळ 9 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून 10:30 आहे. या 1.5 तासाच्या कालावधीमध्ये राहू काळ असल्यामुळे आपण आपल्या भावाला राखी बांधू नये. तर आपण सकाळी 5:30 वाजल्यापासून ते दुपारी 1:24 1.5 तासाचा राहू काळ वगळता कधीही राखी बांधू शकता. बहिणीने आपल्या भावाच्या मनगटावर शुभ मुहूर्तावर राखी बांधावी, त्यामुळे त्याचे आपल्याला शुभ परिणाम पाहायला मिळतात.
शुभ मुहूर्तावर राखी बांधल्यामुळे आपल्याला चांगले फळ मिळू शकते. बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. भावाला चांगले आरोग्य, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होते. त्यामुळे भद्रा काळ, राहू काळ सोडून राखी बांधावी. तसे पाहिले तर 9 तारखेची पौर्णिमा ही सूर्याने बघितलेली आहे. त्यामुळे आपण दिवसभरामध्ये राहू काळ वगळता कधीही राखी बांधू शकता. बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाचे औक्षण करते, राखी बांधते, भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो व आयुष्यभर रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधना दिवशी घरामध्ये गोडधोड जेवणाचा बेत असतो. सर्वजण मिळून मिसळून त्याचा आनंद घेतात. हा केवळ सण नाही तर बहीण भावाच्या अतूट नात्याचा एक धागा आहे. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.